अनेक वर्ष आमदार आहे. मी तुम्हाला या सगळ्या महाराष्ट्रातल्या नेतृत्वापुढे सांगतो आहे, कोणाच्या काही अफवा असू दे, वडेट्टीवार मरेपर्यंत Congress मध्ये राहील. अफवावर विश्वास ठेवू नका, अफवावर विश्वास ठेवू नका. कोणी हेच वाक्य म्हटलं पाहिजे, मरतपर्यंत. शब्द फिरवतात गोल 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 गोल, इकडून तिकडून, म्हणजे असे शब्दाचा छल करू नका. शपथ घ्या, मरतपर्यंत आम्ही Congress मध्ये राहू, ही शपथ घेतली पाहिजे. मग त्याच्यावर विश्वास राहील. घ्या अफवा करू. कोणाच्या मनात शंका कुशंका, याचं नाव त्याचं नाव, सगळा गोंधळ आणि गोंधळ. काय गेला गेला तर गेला गेला, संपला विषय. एकता राहिली आणि अनुभव झाले ना सन्माननीय हंडोरे साहेब. अरे एवढे विषय चर्चेचे आहेत. पुरा महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचाराचा काहून माजला, शेतकरी आत्महत्या करतोय. काल परवा आता आमची अतुलरावाबरोबर चर्चा झाली, या देशातील निर्यात आणि आयात घट झाला. निर्यात कधी होते? इथली मागणी कमी झाली तर, उत्पन्न कमी झालं तर. आणि आयात कधी कमी होते? इथली मागणी कमी झाली. म्हणजे देश पुढे आहे, प्रोडक्शन कमी झालंय. या देशातील उद्योगामधला प्रोडक्शन उत्पन्न कमी झालंय. परदेशामध्ये आपण पाठवू शकत नाही आणि आपली खरेदी करण्याची कुवत कमी झाली, म्हणून आपल्या देशामध्ये आयात कमी झालेला आहे. देश उन्हाळतोय. रंगाबेला काय म्हणते त्याच्याकडे लक्ष देऊ नका आता. विश्वंभर साहेब, हम तो तयारी कर चुके हैं. मी तसाही तीन महिने जेलात राहिलेलो आहे, तुम्हाला सांगतो. हे काही डुप्लिकेट पणा जे करतात ना, काल परवा आम्हाला सांगत असतात, आम्ही तशी तयारी केली पाहिजे. महाराष्ट्र देशामध्ये सत्ता बदलल्याशिवाय राहणार नाही आणि हे रंगाबिला तुम्हाला दिसणार नाही.
तुमच्या कॅमेऱ्यात बॅक फोटो
किती विषय आहे, काय किती विषय सांगावे. तुमची मानसिकता असेल तर दहा मिनिट तुम्ही घेतो.
तू घे ना, तू घे ना.
काय शेवट आहे ना, तुम्ही अनेक जण पाहिले होते, आपले घेऊन बाहेर पडले होते जरा पिशवी घेऊन. तुम्ही या शिबिरातून आणि उद्याचं शिबिर, उद्याला तुम्हाला अनेक या उपस्थित नेत्यांना, लोकांना मार्गदर्शन करायचं, लोकांना. म्हणून आम्ही नेहमी माझ्या भाषणात सांगत असतो, आता दोनच आपले विचार या देशाला आणि कुणाला लागू शकतो. एक विश्वंभर साहेबांनी सांगितलं गांधीचा आणि आंबेडकरांचा विचार आम्ही नेहमी मांडत असतो. मी माझ्या भाषणातून म्हणत असतो, दादांना माहिती आहे, हा विचार घेऊनच पुढे जावं लागेल. जोपर्यंत गांधींचा विचार, म्हणजे गांधी कभी मरता नाही, गांधींना मारलंय, गांधी कभी मरता नाही, आणि तुम्हाला सांगावं लागेल बाबासाहेब आंबेडकर नाम का सूरज कभी डुबता नाही. हे दोन जर तुमच्या डोक्यात तुमचं भरला तर आपले जे काही विष करण्याचं काम आर एस एसनी केलं, त्यांना माहित होतं की ज्या वेळेस का बाबासाहेबांना जर बाजूला केलं गेलं नाही, बाबासाहेबांच्या अनुयायांना बाजूला केलं गेलं नाही, तर Congress ला आपल्याला कमकुवत करता येणार नाही. म्हणून तो वाद काही लोकांनी त्यांच्या डोक्यात घातला, अनेक साहित्यिकांनी त्या ठिकाणी त्यात मांडले, अनेक पुस्तकातून मांडण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही मात्र त्या लोकांच्या डोक्यात घालण्याचा प्रयत्न केला नाही. आणि म्हणून तुम्हाला तो विषय घेऊनच पुढे जावा लागेल. बाकी विषय एवढे की आज उद्याला वीस तारखेला आणि एकवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये दोन दिवसाचं विशेष अधिवेशन आहे. या अधिवेशनामध्ये आपल्याला अत्यंत महत्वाचं अधिवेशन, आम्ही काही लोकांची चर्चा केली. आज जरांगे पाटलांची प्रकृती अत्यंत खालावल्याची माहिती मिळाली. कोणीही नेता, कोणीही नेतृत्व करणाऱ्याकडे त्याला वाचवण्याची जबाबदारी सरकारची असणार आहे. आणि जरांगे पाटलांचं काही कमी जास्त झालं असेल आणि उद्या काय होईल त्याला जबाबदार हे सरकार राहील आणि सरकारवर याची जबाबदारी फिक्स केली गेली पाहिजे. कोणाला कोणी थांबवलं होतं तुम्हाला? हे थांबवायचं काम होतं. पाच वेळा आश्वासन देऊन तारखा पुढे ढकलल्या. काल परवा काय दंगलदार चर्चा झाली माहित नाही. जे ज्यावेळेस ते या लोणावळ्यामध्ये त्या आंदोलनाची झळक आली आणि वरून ओबीसी वर्सेस मराठा जे काही वाद आहे, तुम्हाला सांगतो, उद्धवजी ठाकरे आपल्याच घटक पक्षाचे कधीही ओबीसीची बाजू घेतली नाही आणि मराठ्यांची बाजू घेतली नाही, परंतु त्यांच्या सभांना जो प्रतिसाद मिळतोय ते आपण पाहिला. आम्हाला दोघांच्याही हक्काचं संरक्षण करत असताना आम्हाला पुढे आज Rahul Gandhi च्या एकाच विषय घेऊन पुढे जायचं आहे. प्रदेश अध्यक्षही सांगतात, आपले नेते सांगतात की तो विषय म्हणजे जातनिहाय जनगणना करा, ज्याचा हिस्सा त्याला द्या, ही भूमिका घेऊन आपल्याला पुढे जावं लागेल. हे वाद खूप विकोपाला जाईल, हे तुम्हाला लिहून ठेवा, तुम्ही थांबणार नाहीये, कारण कायद्याच्या चौकटीत बसून मराठा समाजाला ते ते आरक्षण मिळू शकत नाही. मग बाबा बोलताना म्हणाले, बाबा नाही तिथे राज्याला अधिकारच नाही, तो केंद्रालाच आहे.
आणि हे फुकटचं ढोलकं गळ्यात घालून घेतलाय Eknath Shinde मराठ्यांचा नेता होण्यासाठी म्हणून त्यांच्या अंगलट आलेला आहे. मराठा उद्या या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही, हे वातावरण महाराष्ट्रामध्ये होईल. त्याबरोबर ओबीसीच्या नावानं सगळ्यांना जमा करायचं काम ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये नाशिकच्या गडी अडीच वर्ष राहून आलेला तो जर करतोय ना, त्यालाही लोक फिरू देणार नाही. आग लावण्याचं काम कराल तर तुम्हाला ते फिरू देणार नाही. पण ते व्यवस्थित मांडण्याची गरज आहे, लोकांच्या पुढे जाण्याची गरज आहे, दणक्यानं मांडण्याची गरज आहे. पण ते जर आपण करू शकलो नाही तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये बोलके झालं पाहिजे. आमचा माणूस बोलणं बंद केलंय. पानाच्या टपरीवर आपला माणूस जातो, तो आर एस एस किंवा बीजेपीचा माणूस बोलतो, त्यावेळेस त्याला माणूस उत्तर देत नाही. तुम्ही त्याला तशाच तसं उत्तर दिलं तर तो चूप होतो, तो डरपोक आहे. तर तुम्ही ते घाबरून आहात म्हणून तुम्हाला त्याचं उत्तर आपला माणूस देत नाही. मला तुम्ही जो एक विषय मांडला होता, खरं म्हणजे तुमचंच भाषण लक्षात सांगितलं, एक ट्रेनिंग सेंटर Congress करायला पाहिजे. नाना भाऊ आपण बसा, आपण आठ दहा लोक बसू, कॉन्ट्रीब्युट करू आणि या राज्यामध्ये पहिलं Congress चं ट्रेनिंग सेंटर होईल ही तयारी करू. तुम्ही जबाबदारी सगळ्यांना वाटून घ्या. मी भाऊंना म्हणालो, भाऊ सारखे नेते आहेत गांधी विचारांचे, विलास भाऊ सारखे, त्या सेंटरमध्ये ते निश्चितपणे सेंटर व्यवस्थितपणे हाताळू शकतील, चालवू शकतील, कार्यक्रम घेऊ शकतील. तो विचार आता जो ज्या निखाऱ्यावर राख आलेली आहे ती फुंकण्याची जी आवश्यकता आहे, त्याला फुंकर मारण्याची आवश्यकता आहे. ते या सेंटरमधून जर झाला तर ग्रामपंचायत पासून जो कार्यकर्ता आपल्याकडे येतो, आपण वेळेची सोय करून त्याला देतो. जिंकणारा कोण हे निकष लावतो आम्ही. काय निकष लावतो? जिंकणारा कोण, जिंकणारा कोण, त्यापेक्षा Congress बरोबर राहणारा कोण, हा निकष लावला तर पाच वर्षाने, दहा वर्षात काही तो इमानदार राहतो का, हा विचार आपल्याला मारावा लागेल. तो निकष आता थोडासा काही काळासाठी बदलावा लागेल. ठीक आहे, काही लोकांनी सांगितलं आघाडीची सत्ता, आघाडीच्या संदर्भात मतं मांडली. आज पुढचं एक एक दोन टर्म तुम्हाला, पुढचं टर्म तरी किमान चोवीसची निवडणूक ही तुम्हाला आघाडीचा धर्म म्हणून निभावावा लागेल. पण पुढे मात्र तुम्हाला स्वतःच्या ताकदीने उभं राहावं लागेल, ती तयारी तुम्हाला करावी लागेल. काय दोनशे ते तीनशे पर्यंत गेले आणि आपण जाऊ शकतो त्या विचाराने उभं झालं. आणि त्यासाठी मला तरी वाटलं एक हिंमत जी आहे ती हिंमत आता खचलीचे जे परिणाम आहे. कोणाला वाटतं मला का कळत नाही. सगळ्यांनी आता एक निर्धार करा, सत्ता गेली चुलीत, कोण येईल ना कोण जाईल, एक दाफी आंदोलन, मोठं आंदोलन झालं पाहिजे. आणि ते आंदोलन ठरवून जर आपण करू शकलो, किती लोकांना आतमध्ये टाकतील, किती लोकांना जेलामध्ये बंद करतील, जनचळवळीचं जे आंदोलन व्हायला पाहिजे त्या आंदोलनाची सुरुवात झाली पाहिजे. आणि आताच्या निवडणुकीसाठी तुम्हाला राणाभाऊ सांगतो, जबाबदाऱ्या द्या वाटून त्यांना द्या. विजय वडेट्टीवारांना दहा सभा घेतल्या पाहिजे. त्या सभा कशा घ्यायच्या ठरवून द्या, कार्यक्रम आखून द्या. उद्यापासून सगळ्यांना कामाला लावा. आपण होत नाहीये, आपण सगळे कार्यक्रम घेत आहोत, पण एका नेत्याने किती सभा घ्यायचे, कुठे घ्यायचे, कुठले विषय द्यायचे, त्याचं प्लॅनिंग आपण टाकून जबाबदारी द्या. तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात बाकीचे नेते फिरत आहेत, आपण जर उद्या रस्त्यावर उतरून फिरायला लागलो तर नक्की त्याचा फायदा होईल. महाराष्ट्रात तर सहज सर्वे तर सांगताय, सर्वेवर विश्वास किती ठेवा काय ठेवा, आपल्या कर्तृत्वावर ठेवून आपण जे काम केलंय, जनता बिथरली आहे, लोक वाट बघत आहेत, आपण जात नाही आहोत. लोकांची इच्छा आहे की या राज्यामध्ये, देशामध्ये Congress यावी. किती बेमानी झाली. आता स्वतंत्र भारताचे तुम्ही गुलाम म्हणून जगत आहात हे विसरू नका. स्वतंत्र भारत नावाला आहे, पण स्वतंत्र भारतातील गुलाम म्हणून आपण जगतो. आणि चोवीस गेला, बकऱ्याला जसे कापतात ना, हा तुम्हारी खुरमुंडी अलग होगी, चमड़ा भी उधर जाएगा, कुछ नहीं बचेगा. चालू झाले ते शेतकरी जो बोलतो त्याला ठोकून काढायचं काम सुरू झालं. अनेक उदाहरण सांगता येईल. म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की अधिक बोलण्यापेक्षा तुम्ही आम्ही मिळून या लोकसभेच्या निवडणुकीला आता सामोरं जाऊ. जी जबाबदारी ज्या नेत्यावर तुम्ही द्याल ती जबाबदारी त्यांनी पार पाडली पाहिजे, ते निवडून आणलं पाहिजे आणि निवडणुकीची जबाबदारी सुद्धा तुम्हीच केली पाहिजे. या विषय घेऊन आपण जर जाऊ शकलो तर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मोठा पक्ष आणि सर्वाधिक गाथा हे तुम्हाला Congress चे दिसतील या विश्वासाने मी इथे सांगतोय. आणि विशेष करून शेतकरी वाट पाहतोय. शेवटचं सांगतो, मला अनेक शेतकऱ्यांचे फोन येतात. आपण ठरवून घेतलं पाहिजे. सगळे तीन चार नेते जाऊन मराठवाड्यातला शेतकरी, कापूस आणि सोयाबीनचा शेतकरी, प्रत्येक जिल्ह्यातला शेतकरी म्हणतोय की आम्हाला कुठेतरी न्याय मिळण्यासाठी Congress ने पुढाकार घ्यावा, Congress पुढे यावी, त्यासाठी आपण पुढे जाऊया. आणि जर आपण एक दोन आंदोलन आता अलीकडे चार तारखेला पाच तारखेला काही ते अधिवेशन आपल्या आचारसंहिता लागेल, कदाचित होऊ शकते एकोणतीसला लागली तर काही विषयच नाही. त्या पलीकडे लागले उशीर झाला तरी आपण या ह्याच्यामध्ये दोन चार जिल्ह्यामध्ये तरी जाऊन एक मोठं आंदोलन सोयाबीन आणि शेत सोयाबीन आणि कापसाचा शेतकरी रडतो आहे, त्यांनाही शेतकरी रडतोय, या शेतकऱ्यासाठी आपण गेलं पाहिजे. तो एक सर्व ठरवून प्रत्येकाला जबाबदारी आपण दिली तर आपण पुढे जाऊ शकू. आणि त्यांनाही त्यांनाही वाटेल Congress आमच्या बरोबर लढते आहे, आमच्या बरोबर Congress येते आहे, हे निश्चितपणे त्यांनाही वाटेल. मी एकच सांगेन, पक्ष फोडणाऱ्यांना, फोडणाऱ्यांच्या विरुद्ध, माणसं फोडणाऱ्यांच्या विरुद्ध मी एक सांगतोय आपल्याला, प्रचंड चीड लोकांना. ज्यावेळेस आपण पर्सनल चर्चा करतो, एकामेकाशी संवाद साधतो लोकांशी, तर लोक म्हणतात की अरे यांची जिरवा, यांना जिरवा असं म्हणतात, वाट बघत आहेत लोक. आणि तुम्ही त्याची चिंता करू नका. Ashok Chavan गेले, अरे किती लोक जाणार आहे? जाणार ना, गेले गेले, एक जण गेले, बाबा गेले, त्यांना राज्यसभा सांगितली. आता भाजपाने गमतीनं म्हणतात की आता भाजपानेच मोर्चा काढणार आहे म्हणे, किमान आम्हाला सत्तेतील पदासाठी तेहतीस टक्के तरी राखी ठेवा, म्हणजे हा ओरिजिनल साठी तेही मोर्चा काढतील. ही परिस्थिती झाली ना. मी तर नेहमी म्हणतो, अरे किती लोकांना घेणार पक्षामध्ये? आता ओरिजिनल भाजपवाल्यांसाठी प्रत्येक गावामध्ये गुन्हेगार बांधा आणि आमचे कपडे धुवून प्रेस मारून आम्हाला द्या, एवढं काम त्यांच्याकडे ठेवा. काय राहिलं काय? किमती वाढवून साहेब, भ्रष्टाचार म्हणजे ना महाराष्ट्रामध्ये किमती वाढवून टेंडर काढले जातात. किमती वाढवून पाचशे कोटीचा टेंडर असेल कॅन्सल केला जातो. चार महिन्यांनी त्या टेंडरची कास्ट दोन हजार कोटी रुपये होते. अनेक अनेक विषय आणि लढायला जायला मात्र आपण ज्यावेळेस आंदोलन करू त्यावेळेस संपूर्ण एक प्लॅनिंग करून जर करू शकलो तर मात्र त्याचं त्या सरकारला नागळ करता येईल. इतके मोठे प्रश्न आहेत. तिघेही जण मिळून ओपन खुलेआम तिजोरीची लूट चालली आहे बिनधास्तपणे, कोणाचं बंधन नाही, कोणाचा त्यांच्यावर अंकुश नाही, कोणाचा कंट्रोल नाही. आणि ते तिघेही विरोध एकमेकाशी मात्र पटत नाही आणि विरोधात एकमेकाचे तोंड. आता तर अजित पवार वर्षावर जात नाही, वर्षावर तुम्हाला सांगतो त्या सीएमची इतकं त्याचं भांडण आहे. पण सांग, मिळून खातानी मात्र चोर चोर मावस भाऊ तिघेही मिळून दाबून खाऊ, खाताना मात्र जाऊन खात नाही आणि तोंडही बघत नाही. ते मोठे प्रकरण आहे. काल परवा अँब्युलन्सचा घोटाळा काढला होता, आज त्याला ऑर्डर दिली. तर आम्ही म्हणालो होतो की या संदर्भात आपण उठलं पाहिजे, म्हणून आपल्या संदर्भात आपण सगळे मिळून, आमदार मिळून, नेते मिळून, पदाधिकारी मिळून, पीसीसी मिळून एकदा बसून या आंदोलनाच्या संदर्भात रूपरेषा बनवून काही ठिकाणी गांधी पुतळ्याबरोबर दहा विषय मी काढून देईल, ते दहा विषय घेऊन त्यांच्या मंत्र्यांचे भ्रष्टाचाराचे प्रकरण अरे काय गती झाली यांची वाईट सांगा. आजकाल त्या लोक मत देत नाही म्हणून सरकारी पैशातून साड्या खरेदी करायला चाललेली आहे. अरे यांना साड्या घालतील उद्या म्हणून आमच्या बहिणीच्या अंगावर साड्या घालायसाठी, म्हणजे ज्या लोकांनी माझ्या बहिणीच्या साडी ओढली ते लोक आता बहिणीच्या अंगावर साड्या घालायला. साडी खरेदी करायसाठी एकशे पंचावन्न कोटी रुपये, एक कोटी साडी वाटणार आहे.
मतं मिळत नाही तर बघा, महाराष्ट्रामध्ये सरकारच्या तिजोरीतून कधी साडी वाटायचं काम झालं नाही, पण ते आता सुरू केलंय. एवढी घाबरलेली मंडळी आहे, इतकी घाबरून आहे. आम्ही, तुम्ही तर पदाधिकारी आहे, तुम्ही बोलवा जरा आम्हाला सभेला परवा. माझ्या माईक लागले एकेकाचे कपडे नावाचा वडेट्टीवार तर बिंदास आहे, जाके जाने की तयारी कर लिया. तुम्ही म्हणालात ना एक वर्ष वडेट्टीवार जलात जाण्याची तयारी करून आहे, मी तुम्हाला चॅलेंज सांगतो विशंभर साहेब, पण आम्ही घाबरणार नाही यांना. तुम्हाला सांगतो, डरो मत. राहुलजी ने काय, अरे आपले नेते इतके दिवस त्या ईडीच्या चक्कर मारतात, चक्रा मारून किती वेळा परेशान झाले, मॅडमना बसवून ठेवलंय नऊ तास, सर्वोच्च नेतृत्व आपलं नऊ नऊ तास आपल्या अध्यक्षांना बोलवून नऊ नऊ दिवस बसवून ठेवलंय. आणि आपण विचार करतोय सगळ्याचा, त्याला बिनधास्तपणे सामोरं जाऊ. हे घाबरणार आहे, फक्त तुम्ही हिंमत करा, घाबरणार आहे मी तुम्हाला सांगतो, डरो मत और सहो भी मत. अरे काय, मी आता एखादं उदाहरण नेहमी सांगत असतो, म्हणजे माझं उदाहरण हे, ज्यावेळेस आपण पाळलेला पोसलेला कुत्रा असतो ना, त्यावेळेस माझ्यावर खूप टीका झाली, भाऊच्याच वेळेस एका कार्यक्रमात भाषणात बोललो होतो, पोसलेला कुत्रा असतो, शिकवलेला असतो, तो जरा घाबरत नाही. हा इशारा केला, हे गावठी कुत्रे आहेत, हात जर लावला ना जमिनीला तुफान पडतील एकाचे, मारून तर बघा, भोंगाळ पडतो. हिंमत करायला पाहिजे. हिंमत झाली की एकदा घाबरलात ना, पाहतो यांची कशी जाते पुढे. हिंमत करून आपण पुढे जाऊया. आणि महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य आहे, शाहू फुले आंबेडकरांचं राज्य, छत्रपती शिवरायांचं राज्य. या राज्यामध्ये इथूनच ज्या आर एस एस ची सुरुवात झाली, याच मातीमध्ये आर एस एस ला संपवण्याचं काम करून या देश जिंकण्याची आपण तयारी करूया, एवढा विश्वास आपण सगळ्यांना देतो. आपण सगळे मिळून पुढची तयारी करू, एवढाच वचन देऊन माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.